तुम्ही दिसला नाही सकाळपासून. आम्ही किती वेळ आठवण काढली की अरे कसं काय नाही आली.
आम्ही चिंतेत होतो, आम्ही परत नाना दिसले नाही.
आता 5 मिनिटापूर्वीच विषय झाला की आज कसं काय नाही
असं आहे, वाघ आपल्या स्टाईल नाही ना.
आली. चला रोल.
टायगर जिंदा है.
नाना, शेवटचं अधिवेशन आहे सरकारचं, बाय बाय अधिवेशन आहे असं uddhav thackeray म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. आता सरकारमध्ये बसलेले मंत्री ते पण म्हणतात की आता पुढच्या वेळेस आम्ही काही सत्तेत येऊ शकत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल त्यांनाही कळलेला आहे आणि म्हणून हा या सरकारचा निरोप समारंभाचा अधिवेशन म्हटलं ते वावगं ठरणार नाही. आपण पाहिलं की आज महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल सरकारने सादर केलेला आहे. राज्य कसं कर्जात त्यांनी डुबवलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. जवळपास 2-2.5 लाख कोटीच्या वर या महाराष्ट्रावर या लोकांनी कर्ज लादलेलं आहे. MMRDA सारख्या एका महामंडळ जे प्रॉफिटमध्ये होतं ते महामंडळीसुद्धा आता घाट्यामध्ये आहे. योगायोगानं 2014 ते 2024 असा हा कालावधी पाहिला तर हे खातं राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे. म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीकडे हे खातं असल्यानंतरही सुद्धा हे महामंडळ घाट्यात जात असेल तर महाराष्ट्राची वाटचाल ही कर्जबाजारीकडे जाते आहे हेच आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून एका त्यांच्या डिपार्टमेंटच्या एका महामंडळाच्या बाबतची MMRDAच्या बाबतची मी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आणि म्हणून हे राज्यच आता पुढच्या काळामध्ये लिलावात आणतात का ही भीती निर्माण झालेली आहे. बँकेचं, वर्ल्ड बँकेचं आणि जागतिक अनेक देशातलं कर्ज घेऊन महाराष्ट्राचा विकास करायचा या सरकारचा प्लॅन आहे. आणि त्याच्यामुळे जसं रस्ते विकासामध्ये सरकार आपली भूमिका मांडते, मी तुम्हाला सांगतो की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा या पद्धतीचं कर्ज घेऊन हे करतात आहेत, त्या पद्धतीचं महाराष्ट्रातही घेत आहे. पण तिथले अगर तुम्ही रस्त्याच्या एस्टिमेट कास्ट पाहिली आणि महाराष्ट्राची एस्टिमेट कास्ट पाहिली, अंदाजपत्रकं पाहिले, तर 40% महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला उत्तर प्रदेश आणि त्यांचं दोन्ही राज्य म्हणून त्या दोन राज्याचीच तुलना करतो, तर महाराष्ट्रामध्ये 40% या सगळ्या अंदाजपत्रकामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे याचाच अर्थ की कर्ज घेऊन योजना करायच्या, विकासाची भूमिका मांडायची आणि त्या माध्यमातून मलिंदा ओढायचा आणि कामाची क्वालिटी आपण पाहतो आहे ती बोगस क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे अटल सेतूसारख्या सेतूलाही त्याच्या जोडणाऱ्या रस्त्यालाही भेगा जातात आहेत, हे पूर्ण राज्याने, देशाने आणि जगाने पाहिलेलं आहे. जवळपास 17,000 कोटीच्या या कर्जरोपी प्रकल्पाला सुद्धा त्यांनी, आणि तेही समुद्राच्या खाडी भागामध्ये असलेल्या, म्हणजे आता ते म्हणतात की सेतूला गेला नाही, त्याच्या जोडणाऱ्या रस्त्याला गेला, पण भ्रष्टाचाराचे काही पुरावे पाहिजे असेल तर भाताचं एक सीतावरून आपण भात तपासतो की भात शिजला की नाही. तर ह्या राज्याच्या विकासाच्या ह्याच्यामध्ये आपण भ्रष्टाचार कसा चाललेला आहे. कर्नाटकाचं सरकार 40% कमिशनवालं होतं, महाराष्ट्रातलं सरकार हे 60% वालं सरकार आहे. काल आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं की 40%, खरं तर मी यांचा सगळं आज आर्थिक पाहणी अहवाल आणि हे सगळं पाहिल्यानंतर 20% यांच्या भ्रष्टाचाराचं कमिशनखोरी या सरकारची आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून हे राज्य आता सुरक्षित कसं ठेवता येईल ही भूमिका आम्ही उद्या विधानसभेतही मांडू. माननीय राज्यपालाचं अभिभाषण मागचं झालेलं होतं, तेही अभिभाषणावरची चर्चा आहे. या सगळ्या विषयावर सांगोपांग आम्ही त्या ठिकाणी सरकारला अनेक प्रश्न विचारून त्याला उत्तर घेऊ. महाराष्ट्रामध्ये आमची मागणी राहणार आहे की ज्याप्रमाणे तेलंगणा सरकारने सरसकट कर्जमाफी केली ती सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, जुनी पेन्शन महाराष्ट्रामध्ये लागू झाली पाहिजे आणि राज्य भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जे दिवाळखोरीमध्ये काढण्याचं पाप महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकार करते आहे, या सरकारला या भ्रष्टाचाराचे सगळे उत्तर द्यावं लागणार आहे. सरकार म्हणाली, काल मी सरकारचंही प्रेस वार्ता ऐकली की आम्ही सकारात्मक, आम्ही चर्चा करायला तयार आहोत, पण विधानसभेत कसं गोंधळ घालतात, कसं आवाजी मतदानाने कामकाज करून घेतात, हे असं पाप सरकारने करावं नाही. हिंमत असेल तर प्रत्येक मुद्द्यावर आमची पण चर्चा करायची तयारी आहे. आमचा जो सगळा मसाला आहे, पण सरकारने पळ काढू नये हे आव्हानसुद्धा मी सरकारला या ठिकाणी करतो आहे. महाराष्ट्राच्या जनतेला खऱ्या अर्थानं हिशोब देण्याची वेळ या सरकारकडे आलेली आहे, पण सरकारने बहुमताच्या आधारावर विधानसभेच्या कामकाजामध्ये पळ काढू नये ही आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे.
नाना, पण आज एक प्रसंग या ठिकाणी घडला की uddhav thackeray आणि चंद्रकांत पाटील यांची भेट झाली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray एका लिफ्टमधून गेले, त्यामुळे कुठेतरी हे नवीन संबंधांचं तर सुरुवात नाही ना अशी चर्चा रंगू लागलेली आहे.
चंद्रकांत पाटील आम्हालाही भेटायला आलेत, देवेंद्र फडणवीसांसोबत मी आणि विरोधी पक्ष नेते आमचे वडेट्टीवार आम्ही दोघेही भेटलो.
तर ही महाराष्ट्रातली परंपरा आहे. काही आम्ही एकमेकाचं दुश्मन नाही, पण 2014 पासून जे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये व्यक्तिगत कोणाला तरी टॉर्चर करायचं आणि त्याला सामाजिक आणि राजकीय जीवनातून उडवायचं, ही जी 2014 पासून सुरू झाली, ही काही महाराष्ट्रातली परंपरा नाही. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष असो की सत्ता पक्ष असो, एकमेकाला अविचारानेच या महाराष्ट्राचा हा विकासाचा गाडा चालायचा. आणि पण मधल्या काळामध्ये जे 2014 पासून महाराष्ट्राला जे ग्रहण लागलेलं आहे त्याचं कोणी समर्थन करणार नाही. म्हणून भेटी हा काही भाग नसतो. त्यामुळे आपल्या आपल्या मतदारसंघाचं, राज्याच्या बद्दल चर्चा, या सगळ्या गोष्टी आम्ही करतोच. त्यामुळे भेटीचा अर्थ आणि अनर्थ करण्याचं काही कारण नाही.
परंतु संजय राऊत यांचं एक वक्तव्य आज सकाळपासून खूप गाजतंय. आज सकाळी ते असं म्हणालेले आहेत की महाविकास आघाडीला निवडणुकीला सामोरं जात असताना मुख्यमंत्री म्हणून कुणाचा तरी एका व्यक्तीचा चेहरा पुढे करावा लागेल, त्याशिवाय निवडणूक जिंकणं कठीण.
बघा, आता मला मुद्दा असा आहे का, अजून कुठली जागा वाटपाची चर्चा नाही एक.
कोणाचा असेल हा चेहरा?
आणि मला असं वाटतं की संजय राऊतांच्या बद्दलचं आम्ही भूमिका घेतलीच आहे की त्यांच्या कुठल्याही वक्त्याला कुठलंही कॉमेंट करायचं नाही, असा आम्ही congress पक्षाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मी संजय राऊताच्या मांडलेल्या मुद्द्याचं मी कुठलंही कॉमेंट करणार नाही, अशी भूमिका आमची आहे.
एक प्रकारे ते म्हणतात uddhav thackeray चेहरा असले पाहिजे.
आम्ही सांगितलं, आम्ही कुठलंही कॉमेंट करणार नाही त्याच्यावर.
नाही, आणखी एक महत्वाचा मुद्दा की दिल्लीच्या नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलेलं आहे का की राज्यामध्ये छोटा भाऊ मोठा भाऊ असले प्रकार करू नका, असल्या कुठल्याही चर्चांना उत्तर देऊ नका?
महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या वतीनं कधी पण मोठा भाऊ छोटा भाऊ म्हटलं गेलेलं नाही. मीडियामध्ये मागचं जे काही आपण अनुभव पाहिले होते, आमच्याजवळ जास्त संख्या आहे म्हणून आम्ही मोठे आहोत, पण congress आज राज्यामधला मोठा पक्ष असताना सुद्धा मोठ्या भावाचं कधीही भूमिका आम्ही मांडली नाही. आमची भूमिका सगळ्यांना सोबत घेऊन राहायची आहे. त्याच्यामुळे दिल्लीला सगळं माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली काय चाललेलं आहे. त्यामुळे कुठल्याही त्या पद्धतीचं नाही, आम्हाला सगळ्यांनी मिळून पुढच्या निवडणुकीला पुढं जायचं आहे, ही भूमिका आमच्या राष्ट्रीय नेतृत्वाने आम्हाला सांगितली.
मुंबई काँग्रेसचा जो वाद आहे त्याच्यावर काही तोडगा निघालेला आहे का? आधी 20 जणांचं शिष्टमंडळ गेलं, त्यानंतर 70 जणांचं शिष्टमंडळ गेलं, काही तोडगा निघालेला आहे का?
बघा, congress पार्टी ही डेमोक्रेसी पार्टी आहे, हिटलर पार्टी भाजप आहे, हे आता काही लपलेलं नाही आहे. इथं कशी हिटलरशाही चालते हे आपल्याला माहिती आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आमच्याकडे एखाद्याबद्दलचं मत मांडायचा अधिकार आहे.
त्या पद्धतीने गेलेलं आहे. आखरी हायकमांड याच्यावर निर्णय घेतील आणि मला वाटतं की समाधानकारक त्याच्यातून होऊन पुढच्या विधानसभेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबई congress ताकदीनं पुढे जाईल आणि त्या पद्धतीचं
रिझल्ट आपल्याला मुंबईमध्ये पाहायला काँग्रेसच्या बाजूने मिळेल.
म्हणजे बदल होऊ शकतो, अध्यक्ष बदलला जाऊ?
मी आता हायकमांडला अधिकार असतात, त्याच्याबद्दल मी आज काही बोलत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की हे जे काही आपण मीडियामध्ये येते आहे त्याला माझं उत्तर एवढंच आहे की हे आमच्यामध्ये लोकशाही आहे, त्याच्या आपल्याला मत मांडण्याचा अधिकार आमच्या हायकमांडकडे सगळ्यांचा आहे. पण हे सगळं एकत्रित येऊन पुढच्या महानगरपालिका आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच पडा मुंबईमध्ये जास्त राहील हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल.
असंही म्हटलं जातं की congress नेतृत्वाकडनं असं सांगण्यात आलं की जे गटबाजी करतंय किंवा काँग्रेसमध्ये पक्षविरोधी कारवाई करतंय त्याच्यावर कारवाई केली जाईल असं पक्ष
नाना, नागपुरात पोषण आहारात मृत
बिलकुल आहे. आमच्या ह्याच्यात एक निर्णय झालेला आहे की ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केली त्यांच्यावर तातडीनं कारवाई करायचं एक सूचना आलेल्या आहे, ज्या या निवडणुकीमध्ये ज्या प्रक्रिया झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि बदमाशांना आता काँग्रेसमध्ये स्थान नाही अशा पद्धतीचं हायकमांडनी सूचना दिलेल्या आहेत.
इशारा आहे.
त्यामुळे प्रत्येक नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना काँग्रेसच्याच विचाराने एका लाईनमध्ये चालावं, सेटिंगचं राजकारण कोणालाही करता येणार नाही अशा पद्धतीच्या हायकमांडनी सूचना दिल्या आहेत.
नाना, नागपुरातील पारशिवनी तालुक्यातील एक घटना समोर आलेली आहे. 0 ते 3 वर्षापर्यंतच्या मुलांना पोषण आहार दिला जातो, त्यात मृत चिमणी जी आहे ती आढळलेली आहे. कसं बघतात याचं?
बघा, या पोषण आहारामध्ये आम्ही अनेक तक्रारी केलेल्या आहेत, पण सरकारचे बगलबच्चे या पोषण आहारातले प्रमुख बनलेले आहेत. त्याला डाळ बरोबर देणार नाही, त्याला साहित्य जे मिळतं ते बरोबर देणार नाही, त्याच्यात सगळं मिक्स असणार. आता पोषण आहारामध्ये कधी उंदीर पाहायला मिळतं, कधी पाल पाहायला मिळतं, आता चिमणी पाहायला मिळालेली आहे. शाळेमध्ये शिकणाऱ्या सर्वसामान्याच्या मुलामुलींना माणसासारखं जीवन दिलं जात नाही या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, असं चित्र आपण पाहिलेलं आहे. आणि अनेकदा आम्ही हे मुद्दे विधानसभेत उपस्थित केलेले आहेत, विधान परिषदेमध्ये उपस्थित केलेले आहेत. congress पक्षाकडून हे सातत्यानं उचलत असताना सुद्धा हे सरकार जागं होत नाही. आणि मगाशी मी सांगितलं की हे सरकार फक्त वसुली आणि भ्रष्टाचार 60% हा या सरकारचा एक धर्म ठरलेला आहे. आणि त्यामुळे राज्याची जनता वाऱ्यावर उपाशी आणि राज्याचं सरकार तुपाशी अशी ही जी या सरकारची परिस्थिती निर्माण झाली आहे, त्याच्यामुळे आपण चिमणी, उंदीर, पाल या सगळ्या गोष्टी आपण इतक्या काय त्यांच्या लेंड्या या सगळ्या गोष्टी आपण अनेकदा महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे. पण हे बेश्रम आणि गेंड्याच्या कातडीसारखं जाड झालेल्या सरकारला गोरगरिबाच्या सर्वसामान्याच्या मुलामुलींची काळजी नाही हे त्याच्यातून स्पष्ट होते. आणि उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा आम्ही उपस्थित करू.
पटोले साहब, हिंदी में जानना चाहेंगे, संजय राउत साहब ने आज फिर से कहा कि uddhav thackeray मुख्यमंत्री का चेहरा होंगे। कल संभाजीनगर में जयंत पाटिल साहब ने कहा कि कोई भी पार्टी का ABCD आदमी ये ना कहे कि मैं मुख्यमंत्री बनूंगा। आप कह रहे हैं कि संजय राउत के बयान को हम उस पर रिएक्ट नहीं करेंगे। सब कुछ महाविकास आघाड़ी में ठीक ठाक चल रहा है।
देखो, किसी को क्या बोलना है वो उनका अधिकार है, लेकिन उस पर हम रिएक्ट नहीं करेंगे, हम कोई कमेंट नहीं करेंगे, ये हमारी भूमिका है. तो तो उसमें कोई कमेंट हम नहीं करेंगे,
किसके मतलब संजय राउत के बयान पे कमेंट नहीं करेंगे आप?
कोई कमेंट हम नहीं करेंगे।
मुख्यमंत्री का चेहरे के साथ चुनाव में जाएंगे या बिना चेहरे के बाद में डिसाइड करेंगे, क्या कुछ तय?
देखो, अभी हम लोगों का महाविकास आघाड़ी का मीटिंग हुआ नहीं है. अब जब मीटिंग ही नहीं हुआ है तो इस पर चर्चा ही नहीं हुई है. जब चर्चा ही नहीं हुई तो इस पर बात करने का कोई मतलब ही नहीं है. हमारे सामने महाराष्ट्र की जनता के इश्यूज है. महाराष्ट्र की विधानसभा का ये आखिरी सत्र है और राज्य के किसानों को बार बार महाराष्ट्र की एकनाथ शिंदे और बीजेपी प्रणीत सरकार ने फंसाया है. सबसे ज़्यादा देश में अगर किसानों की आत्महत्या हो तो महाराष्ट्र में हो रही है. और हमने कई बार कहा है कि महाराष्ट्र सरकार ने किसानों का सब कर्जा माफ़ कर देना चाहिए, बिजली के बिल माफ़ कर देना चाहिए और उनके बच्चों को फ्री एजुकेशन करना चाहिए. ये मांग congress पार्टी ने बार बार रखी है. महाराष्ट्र में दूसरा है कि ओल्ड पेंशन का जो इशू है, ओल्ड पेंशन महाराष्ट्र में लागू की जाए, कर्मचारियों को उसका फायदा मिले, ये मांग congress पार्टी की रही है. और जो महाराष्ट्र में जिस तरह से वर्ल्ड बैंक से हो, दुनिया भर का कर्जा हो, बैंकों से कर्जा लेकर राज्य में सरकार जो लूट मचाई है, भ्रष्टाचार मचाया, मैं इसलिए उनका उदाहरण दिया कि उत्तर प्रदेश के एस्टिमेट रोड रास्तों के और महाराष्ट्र के रास्तों के अगर हमने देखा तो वहाँ के एस्टिमेट और यहाँ के महाराष्ट्र के एस्टिमेट में 40% से बढ़ोतरी महाराष्ट्र में है. ऐसा क्या 40% में लोग या ये लोग लगा रहे हैं? पैसा जा कहाँ रहा है? जो चीज़ 100 रुपये में हो रही है उसको 1000 रुपये में कर रहे हैं. तो भ्रष्टाचार की सभी मर्यादा महाराष्ट्र सरकार ने यह की और राज्य को कर्जे में डुबाई. आज ही महाराष्ट्र का आर्थिक जो अहवाल है वो आज सदन में पेश किया गया है और उसमें सरकार लाखों करोड़ों में ये कर्जे में है और कर्जा बढ़ते जा रहा है. राज्य का मुख्यमंत्री जिस डिपार्टमेंट से 2014 से बैठे हैं, 2019 हो गया, 2024, एक लंबे समय से उनका जो डिपार्टमेंट है नगर विकास डिपार्टमेंट और ये MMARDA जो है, ये MMARDA जो था वो प्रॉफिट वाली संस्था थी, वो क्योंकि वो PUC है, वो प्रॉफिट में थी. लेकिन जब से एकनाथ शिंदे राज्य के मुख्यमंत्री उस डिपार्टमेंट में गए 10 साल से बैठे हैं, वो डिपार्टमेंट लॉस में चले गए, कर्जे में डूब गया, प्रॉफिट वाली संस्था कर्जे में डूब गई है. तो राज्य के मुख्यमंत्री जिस मंत्रालय का उनका कंट्रोल है, वो अगर लॉस में जा रहा है तो महाराष्ट्र की क्या परिस्थिति होगी, ये उसका अंदाज है। और इसलिए भ्रष्टाचारी व्यवस्था जो महाराष्ट्र में बनी हुई है, उस व्यवस्था को सत्ता से निकालना, ये भूमिका हमारी है और महाराष्ट्र की जनता की भी है। और ये सदन में हम लोग वो सब मुद्दे उठाएंगे।
लेकिन congress ने तय कर लिया कि अब संजय राउत के किसी भी बयान पर रिएक्ट नहीं करेंगे आप।
कोई मतलब नहीं ना, जो बात जनता के इशू को नहीं होगी, उनका कुछ व्यक्तिगत उनका एजेंडा होगा तो उस पर रिएक्ट करने की कोई हमें जरूरत नहीं है।
सर, लिफ्ट में एक साथ चर्चा और यात्रा काफी चर्चा में है, तो उसको लेकर क्या बोलेंगे?
देखो, महाराष्ट्र की राजनीति ऐसी रही है कि हम भी देवेंद्र फडणवीस को हमारे अपोजिशन लीडर और हम मिले, चंद्रकांत पाटिल हमारे को मिलने आए, तो ये महाराष्ट्र की राजनीति रही है हमेशा अपोजिशन और मेजॉरिटी। और आपने देखा होगा कि हमारा कल्चर तो रहा ही है कि कल राहुल जी ने जिस तरह से नरेंद्र मोदी जी से हाथ मिलाया, स्पीकर को जाके मिले, हमारा कल्चर है, देश का कल्चर है, हमारा स्टेट का कल्चर है। लेकिन 2014 से जो महाराष्ट्र में किसी के व्यक्तिगत जीवन में जाने का जो और उसको टार्चर करने का, उसके परिवार को टार्चर करने का जो एक नई व्यवस्था महाराष्ट्र में बनाई गई, उसका विरोध हमारा रहेगा। किसी के व्यक्तिगत जीवन में कोई ना जाए, यही हमारी सलाह सत्ता में बैठे लोगों को है।
सर, बीजेपी अपने हर कार्यक्रम में एक शब्द यूज कर रही, झूठा नैरेटिव, उसको लेकर क्या बोलेंगे सर?
2014 से 2024 तक नरेंद्र मोदी जी ने ये देश के सामने कौन सा सच नैरेटिव रखा? हमने तो संविधान की बात कही, संविधान को खत्म करने का काम इन लोगों ने शुरू कर दिया है। देश के अगर सुप्रीम कोर्ट के जजेस मीडिया के सामने आके बोलते हैं कि हमें बचाओ, तो इसका मतलब क्या है? हमारे देश की न्याय व्यवस्था खतरे में। हमने वही बात रखी है, हमने कोई झूठा नैरेटिव नहीं रखा। 2014 से 2024 तक नरेंद्र मोदी और अमित शाह ने और बीजेपी ने जो झूठा नैरेटिव रखा, उसमें देश की जनता को फंसाया, ये उसमें की वास्तविकता है। Thank you.
Sir, एक सिंगल आयटम बाईक ये पकड़ पकड़, ये पकड़ना किसका गिर।